नमस्कार. आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सभोवताल असणाऱ्या नाना प्रकारच्या लोकांच्या स्वभावाचा आपण इथे उलगडा करणार आहोत व तथागत बुद्धांनी कुठल्या पाच प्रकारच्या लोकांपासून आपण दूर असलो पाहिजे, त्यापासून अलिप्त असलो पाहिजे, त्या
नाना प्रकारच्या लोकांच्या स्वभाव असतात. ते स्वभाव मग आपल्याला कधी आपण त्याला अनुभवतो आणि म्हणतो की यांनी मला फसवलं, यांनी माझा फायदा उचलला, यांनी मला दगा दिला, यांनी माझा उपभोग घेतला, यांनी माझा यूज केला. तर आपल्या या स्वभावाला म्हणजे त्या लोकांच्या स्वभावाला दुसरं कोणी जबाबदार आहे की आपण स्वतः जबाबदार आहे, हा इथे प्रश्न सर्वांसमोर येतो. मग आपल्याला पाहायचं आहे की आपण दयावान असतो, करुणावान असतो, आपण दुसऱ्यांना मदत करण्याच्या हेतूने खूप भारावून गेलेलो असतो, कारण की तेवढी करुणा, दया, मैत्री आपल्यामध्ये असते. पण तथागतांनी असं म्हटलेलं आहे की विवेकाशिवाय, बुद्धीशिवाय जर का आपण एखाद्याला करुणा निर्माण केली, दयेतून मदत निर्माण दयेतून मदत केली, तर मात्र आपण आसक्ती, भ्रम, विनाशात त्याचे रूपांतर होते. कारण एखादा संयम जर नसेल तर नदी एका विशिष्ट दिशेने वाहते, पण तिने जर संयम तोडला तर ती पसरायला मागे इतरत्र पसरायला मागे पुढे राहाव राहत नाही. मग ज्या काही इशारा दिलेला आहे, ज्या काही आपल्याला सावध होण्यासाठी त्यांनी मार्ग दाखवलेला आहे, तर त्यापैकी एखाद्याला मदत करणे ही एक पवित्र कृती आहे. पण जर का एखादी व्यक्ती त्यांच्यासमोर कोण आहे हे स्पष्टपणे न पाहता, त्या व्यक्तीचा स्वभाव न जाणता मदत करत असेल तर तो ती व्यक्ती स्वतःचा नाश करणारी कृती बनते. उदाहरणार्थ आपण आजूबाजूला असे बरेच लोक पाहतो की मदत करण्याची आपली भावना आहे, पण त्याचा ते गैरफायदा घेतात. मग आपल्याला एकीकडे तथागत तर म्हणतात की आपण जर एखाद्याला म्हणजे एखाद्या प्रती दुस जर दुसऱ्यासाठी दिवा लावला तर तो तुमचा मार्ग देखील उजळवेल असं सुद्धा म्हणतात. पण तिथेच त्यांनी इशारा पण दिलेला आहे की मूर्खपणे एखादा व्यक्ती जर वागत असेल तर आपण त्यासाठी जर काही करायला गेलो तर ते मात्र जागरूकपणे केल्या गेलं पाहिजे मदत, असं ते म्हणतात. एखाद्याला मदत करणे ही एक प्रवि पवित्र कृती आहे. आपली खूप प्रेमळ किंवा एक दयावान करुणावान कृती असते. पण जेव्हा आपण हे विसरतो की एखाद्याला न ओळखता, त्याला स्पष्टपणे न जाणता जर का आपण त्याला म मदत करत असेल तर ती कृती विनाशाकडे आपल्याला घेऊन जाते. इथे तथागतांनी वॉर्निंग केलेली आहे. त्याला कारणही तसंच आहे. बरेच लोक, बऱ्या या प्रकारचे लोक बहुधा ते कशाचा तरी वेशभूषा किंवा सापळा रचून असतात किंवा सोप्या भाषेमध्ये सांगायचं झाल्यास ते कमकुवतपणाची मिमिक्री करत असतात आणि त्या मिमिक्रीमुळे आपण तिथे फसत असतो. तर पुढच्या भागामध्ये आपण जेव्हा पाहायचं आहे की कुठल्या पाच प्रकारचे लोक आहे जे तुम्हाला मदत करायच्या अगोदर ज्यांना किंवा आपल्या रक्ताचा भाग असेल किंवा वर्षानुवर्ष मैत्रीचे बंधन जरी असेल ही तरी आपण त्यांना मदत करायची नाही. ही शिकवणीबद्दल तथागतांच्या तत्वज्ञानामध्ये आपल्याला काही उदाहरणे मिळतात. तर चला बघूया आपण कुठल्या पाच प्रकारच्या लोकांपासून आपण सावध असलो पाहिजे, आपण त्यांच्याबद्दल जागरूक असलं पाहिजे, ते पाहायचं आहे. प्रकार पहिला, त्यामध्ये चलाकी करणारे लोक जे हा चलाकीने वागतात. एकदा एका विहारात शांततेत एका विद्यार्थ्याने आपल्या गुरुला विचारले, जेव्हा कोणीतरी नेहमीच दुःख सहन करत असतो आणि नेहमीच मदतीची अपेक्षा करत असतो पण त्यामध्ये काहीही बदल झाला नाही, तेव्हा आपण काय करावे? गुरुने उत्तर देताना एका भांड्यात पाणी ओतले. जोपर्यंत ते सांडत नाही तोपर्यंत ते पाणी ओतत राहिले. मग त्या विद्यार्थ्याकडे पाहून गुरु म्हणाले.